मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत रुग्णालयामध्ये, लोकनायक रुग्णालयामध्ये त्या आता जखमींशी संवाद साधत आहेत. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा शर्मा या जखमींची विचारपूस करण्यासाठी पोहोचल्या. थोड्या वेळापूर्वीच गृहमंत्री सुद्धा या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा रुग्णालयाला भेट दिली आणि त्यानंतर ते घटनास्थळी गेले आणि आता दिल्लीच्या मुख्यमंत्री या रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. लोकनायक रुग्णालयामधील दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावरती लोक जखमी सुद्धा या सगळ्या घटनेमध्ये झाले. त्यांना तातडीनं लोकनायक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. साधारणपणे 30चा आकडा आता सध्या कळतोय. 30 जण यामध्ये जखमी आहेत, ज्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर या घटनेनंतर आता दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा शर्मा या रुग्णालयाला भेट देत आहेत आणि तिकडची ही लाईव्ह ताजी दृश्य आपण बघतो आहोत. 30 जण या सगळ्या घटनेमध्ये जखमी झाले आहेत, ज्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यांची विचारपूस करताना दिल्लीच्या मुख्यमंत्री आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. नेमकं त्यावेळी काय घडलं हे सगळं मुख्यमंत्री त्यांच्याकडनं जाणून घेत आहेत. अर्थातच हा सगळा प्रसंग या सगळ्यांसाठी अत्यंत भीषण भयावह असा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचं कथन ते मुख्यमंत्र्यांसमोर करतात. मुख्यमंत्री या सगळ्या जखमींना धीर देताना या दृश्यांमध्ये आपण पाहतो. थोड्या वेळापूर्वीच गृहमंत्री सुद्धा या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा इथल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला.